हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत करते. मी ज्योती आपल्या ह्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे jyotisurvase फॅशन मराठी. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की टॉपला फिटिंग कशी करायची आणि टॉप जो रेडीमेड कुर्ती आपण मार्केटमधून किंवा शॉपमधून आणतो तर तीच कुर्तीला आपण बाही कशी बसवायची आणि त्याच कुर्तीला आपण फिटिंग कसं करायचं हे पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर याच्या अगोदरसुद्धा एक व्हिडिओ टाकलेला होता, पण आता नवीन नवीन सबस्क्रायबर आपले येत आहेत तर त्यासाठी त्यांनासुद्धा समजावं. आणि जे काय होतं, तुमच्याकडे जर मशीन असेल छोटी किंवा मोठी तर त्याच्यावरती तुम्ही शिलाई काम करत असतात किंवा स्वतःचं जर एक कुर्ती असेल तर तुम्ही स्वतः ते फिटिंग घरच्या घरी करू शकतात आणि त्याला बाह्यासुद्धा ते घरच्या घरी बाहीसुद्धा अटॅच करू शकता आणि तो लगेच वेअरही करू शकता. तर आपल्याला जास्त वेळ न घालवायचा असेल आणि स्वतःचाच आपल्याला हे सगळं करायचं असेल तर तुमच्याकडं मशीन असणं गरजेचं आहे. आणि जर मशीन नसेल तर तुम्ही बाहेर दिलं तरी चालेल, पण मशीन असेल तर मला वाटतं की तुम्ही स्वतः जर हे गोष्टी केल्या तर तुमचे पैसेही वाचतील आणि तुमचा बाहेर जाणारा येणारा तो वेळही वाचेल. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपल्या पुढच्या प्रोसेसला सुरुवात करू. जसं की पुढचे आपले जसं की टॉप आहे, तर आता मी तुम्हाला पहिलं टॉप दाखवते. कुर्ती आहे रेडीमेड कुर्ती, तर पाहू शकता असं थोडंसं हँडवर्क आलेलं आहे त्यावरती आणि अशा पद्धतीची पूर्ण व्हाईट आणि मोरपंखीमध्ये अशी फ्लॉवरमध्ये ही कुर्ती आहे. आणि या कुर्तीला ना बघा तुम्ही, हे भाई नाही आहे आणि अशा पद्धतीच्या दोन अशा पद्धतीच्या मस्त अशा बाह्या आलेल्या आहेत. सो अशा लॉंग बाही आहे. ही बाही आता पूर्ण इथपर्यंत येते कोपऱ्याच्या वरती, एल्बो स्लीव्ज असं म्हणतात त्याला, तर ते आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहे आणि या टॉपला फिटिंग पण करायची आहे. चला बघूया आपण कशा पद्धतीने करायची. तर अशा पद्धतीने पहा ही पूर्ण कुर्ती आहे. आता त्या कुर्तीला आपण बाह्याला जोडून बाही जोडून घ्यायची आहे. तर त्या दोन्ही पण बाही आहे दोन्ही हाताच्या. तर इथं पहा अशा पद्धतीच्या बरोबर एका एक वरती तोंड आपण उलट्या साईडनी एका एक वरती तोंड ठेवून आपण ती बाही डबल फोल्ड केलेली आहे आणि त्यानंतर आपण हे असं कट मारून घेणार आहोत. आणि आता हे पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा असतो. काय होतं, रेडीमेड ज्यावेळेस बाही येते ना त्यावेळेस आपल्याला मागचा आणि पुढचा दोन्ही पण सेम आकार असतो. तर पुढचा आकाराला इथं खांद्यापाशी म्हणजे शोल्डरपाशी जिथं फुगा येतो ते फुगा न येण्यासाठी आपल्याला पुढचा आकार देऊन घ्यायचा असतो. सो अशा पद्धतीने आणि आतमध्ये मध्य काढून आपण कटही मारून घेतो. आता इथं पहा एक टॉप घेतला आहे. आता ती बाही आपण साईडला ठेवून देऊया. इथं टॉप आता हे पूर्ण उलटा करून घेतला आहे मी सुई आणि उलट्याच्या बाजूने आपल्याला जे मार्जिंग आहे ना ते थोडंसं ओव्हरलॉक आणि एक टीपमध्ये असतं तर ते आपल्याला थोडंसं जे आपल्याला शेवटचं आहे ना ते थोडंसं उसून घ्यायचं आहे. नॉर्मल 1 इंच तुम्ही उसू शकता, जेणेकरून नंतर आपल्याला फिटिंगही करता येतं. सो अशा पद्धतीने मी आता उसून घेते आहे. अशी ते पूर्ण शिलाई खोलून आपण कसं जेणेकरून बाह्या आपल्या बरोबर व्यवस्थित जोडता येतील, कुठंही तिथं फुगा वगैरे येणार नाही अशा पद्धतीने. सो अशा पद्धतीने दोन्ही पण साईडचं मी उकलून घेते आहे. बाही उसवणं की फिटिंगमध्ये जर आपल्याला प्रॉब्लेम येत असेल तर मग हे अशा पद्धतीने करायचं. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी परत सुईचा करून घेते पूर्ण आपली ही कुर्ती. आणि अशा पद्धतीने आता शोल्डर आहे, जो मध्य शोल्डर आहे ना, मागचा आणि पुढचा भाग जोडलेला मध्य शोल्डर तो काढायचा आहे आपल्याला. सुईच्या बाजूने हा टॉप ठेवून घ्यायचा शोल्डरपाशी आणि त्यानंतर आपल्याला ही उलटी बाही वरतून आली पाहिजे आणि खालती सुईची गेली पाहिजे. आणि जो आपण मध्ये कट मारला होता ना बाहीला, ते कट आपल्याला बरोबर शोल्डरच्या मध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि मागच्या साईडला मागचा भाग आणि पुढच्या साईडला पुढचा भाग अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही. आता हे दुसरा पण मी भाग एक साईडचा जोडून घेते. आता मागचा आणि पुढचा तर आपल्याला समजून येतो, कारण आपण पुढच्या भागाला बाहीच्या जॉईंट दिलेला, हे जॉईन नाही पण बट हे कट केलेला असतो आपण, ते पुढचा थोडासा आकार खोलगट आकार थोडा कट केलेला असतो तो. आणि आपल्याला कुर्तीचा पण मग आपल्याला सब फ्रंट साईडनी थोडीफार डिझाईन वगैरे आलेली असते, तिथं आपल्याला समजतंच. ओके, तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे अशा पद्धतीने आपण पूर्ण डबल टिप वगैरे देऊन घेतलेले आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण बाही आपली जॉईंट करून झालेली आहे. आता ही जॉईंट झालेली बाही आपल्याला जे एकदम बॉटम आहे ना तिथं आपल्याला डबल फोल्ड करून टिप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग वगैरे खूपच सुंदर येतं आणि काहीतरी सुंदर दिसतं आणि आपल्याला छान पद्धतीने फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला डबल फोल्ड करावंच लागतं. सो अशा पद्धतीने पाहू शकता. आता मी इथं पहिली बाही तर आपली पूर्ण जॉईंट करून झालेली आहे. आता आपण दुसरी घेऊया. सेम तशीच प्रोसेस करायची आहे, सेम तशाच पद्धतीने आपल्याला हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे, मध्ये काढायचं आहे आणि बाहीचा सुद्धा आणि ते मध्ये कट मारलेला त्यावरती ठेवून आपल्याला हळूहळू व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचा आहे मागचा आणि पुढचा दोन्ही पण भाग, जेणेकरून कुठेही बाही तुम्हाला कमी पडणार नाही किंवा तुम्हाला जास्त होणार नाही आणि अगदी परफेक्ट बाही जोडली जाते. तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टी जर व्यवस्थित पाहिल्या, व्यवस्थित बघितल्या आणि व्यवस्थित केल्या तर तुम्हाला खरंच तुमचा स्वतःचा टॉप किंवा कुर्ती दोन्ही पण तुम्ही काही बोलत असाल म्हणत असाल ते खरंच अतिशय छान पद्धतीने तुम्हाला फिटिंगही करता येईल आणि बाही पण जोडता येईल.
ते पण घरच्या घरी जर तुमच्याकडे मशीन असेल, छोटी जरी मशीन असेल तरीही त्यावरती हे सगळं आपल्याला नॉर्मल छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करता येतात. जसं टॉप फिटिंग, कुठे टिपा मारणे, बाही अटॅच करणे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या करता येतात, बाहेर जाण्याची गरजही पडत नाही. सो अशा पद्धतीने तर त्यामुळं मी सांगत असते की व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा, शेवटपर्यंत पाहत जा आणि व्यवस्थित पाहत जा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पाहूनच शिकता येईल अशा पद्धतीने मी शिकवत असते. ते पाहू शकता तुम्ही आता माझं पूर्ण दोन्ही पण बाह्या जॉईंट करून झालेल्या आहेत, फिनिशिंग बॉटमला देऊन झालेले आहे आणि मी आता हे पूर्ण टॉप उलटा करून घेतलेला आहे. आता हे उलटा केलेला टॉप आपल्याला बरोबर एकावर एक ठेवून पहिली आपल्याला एक सेफ्टीची टीप देऊन घ्यायची आहे आणि नंतर फिटिंगच्या टिपा टाकायच्या आहेत. मी अगोदर आता सेफ्टीची टीप जी आपण उसवलेली होती खालपर्यंत ती सुद्धा घेणार आहे, खालीपर्यंत घेतलेली आहे. सो अशा पद्धतीने पाहू शकता दोन्ही पण साईडने आपल्याला सेम तसंच करायचे. पहिले आपल्याला एक पहिली सेफ्टीची टीप मारून घ्यायची असते कधी पण फिटिंग टाकायच्या अगोदर, पाहू शकता. आणि आता मी फिटिंग टाकणार आहे. आता फिटिंग तुम्ही तुमच्या मापानुसार करू शकता, तुम्ही स्वतःचं मापसुद्धा घेऊन तुमची फिटिंग टाकू शकता किंवा तुमचं दुसरं कस्टमरचं असेल हे तुमचा टॉप कुर्ती वगैरे तर तुम्ही त्यांचे मापं घेऊन टाकू शकता. आता हे कस्टमर आहे ना सेम माझ्याच मापाचं आहे, कारण हे रेग्युलर कस्टमर माझ्याकडेच असतं. त्यांचे ड्रेस पण असतात शिवायला, रेडीमेड कुर्ती असेल तर बाही अटॅच करणं, फिटिंग करणं किंवा ब्लाऊज शिवणं, साड्या पिकोफॉल करणं सगळेच माझ्याकडं असतं त्यांचं. सो मग आता मापं होते ऑलरेडी माझ्याकडं, तर तेच मी मापं टाकणार आहे आणि सेम पद्धतीने आपल्याला हे सगळं करायचं आहे. जसं मी एका अगोदर पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, तर तसंच करायचं आहे आपल्याला. आता इथं मध्ये काढायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं बॅकला मध्ये नसतो आणि फ्रंटला असतो, कारण डिझाईन असेल तर फ्रंटला मध्ये असतो. तिथून आपल्याला असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तिथं मी मार्किंग जास्त हे नाही करत, कारण डार्क मार्किंग करते, कारण हे व्हाईट टॉप आहे आणि व्हाईटला ना मार्किंग केलं तर खडूचे ऑलमोस्ट त्याला डाग पडतात, त्यासाठी हे आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. आपलं आता इथं आहे ना मी व्यवस्थित करून घेते आणि मार्किंग तर मला दिसतंय, आता तुम्हाला तुमचं मार्किंग दिसेनच. आणि तिथून मध्ये काढून आपल्याला मार्किंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला छातीचा भाग टाकायचा आहे, मध्ये काढून मुंड्यापर्यंत छाती तुमची जेवढी आहे तेवढी चौथा भाग टाकायचा आहे. कंबर तुमची जेवढी आहे तेवढी चौथा भाग टाकायचा आहे आणि सीट घेरचा सुद्धा तुमचा जेवढा आहे ना तेवढा भाग टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे तिन्ही पण मापं दोन्ही पण साईडला टाकायचे आहेत मध्ये काढून. फक्त चौथा चौथा भाग, दंडघेर असेल तर बाहीला सुद्धा चौथा भाग, दुसरा भाग टाकायचा सॉरी. आणि जर कंबर असेल, छाती असेल आणि सीट घेर असेल तर चौथा चौथा भाग टाकायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपलं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि टीक लागून मार्किंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला फिटिंगसुद्धा करून घ्यायची आहे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आता मी फिटिंग ती पहिली टीप मी मार्किंग केलेली टाकलेली आहे. आता दुसऱ्या पण साईडनी ते सेम तसंच करते मी. साईडनी पण मार्किंग करून सीटपासून सुरुवात करते. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा अशा पद्धतीने पाहू शकता. आणि त्यानंतर आपल्याला अजून एक मध्ये टीप द्यायची, जेणेकरून जर टाईट झाला, सपोज त्यांना टाईट झालाच कस्टमरला किंवा तुम्हाला कोणाचा असेल तर आपल्याला एक टीप उसवली तरी एक टीप आणि नंतर सेफ्टीची एक टीप, अशा दोन प्रकारच्या टिपा आपल्याकडे राहतात. सो अशा पद्धतीने आपल्याला परत एक मधून टीप देऊन घ्यायची आहे. आता मी परत एक मध्ये त्या दोन्हीच्या मध्ये एक टीप देऊन घेते आणि तशी तर ती पाव पाव इंचाची टीप पण होऊन जाते आणि आपल्याला मार्जिनसुद्धा भरपूर असं मिळतंय. आणि तुम्ही मस्त तुमची तब्येत जरी जास्त किंवा कमी झाली तर तुम्ही टिपा मारू शकतात, पण जास्त झालं तुम्हाला टाईट वगैरे झाला टॉप तर मग तुम्ही ती उसू पण शकता. तर पाहू शकता फिनिशिंग किती सुंदर आलेलं आहे. हे आहे सीट, कंबर आणि छाती पाहू शकता, बाही पण पाहू शकता, दोन्ही पण शोल्डर पाहू शकता. एकदम सेम पद्धतीने सेम प्रोसेस केल्या तर व्यवस्थित येतं आणि दोन्ही पण गोष्टी आपण मोजून वगैरे घेतल्या तर व्यवस्थित सगळं केलं तर कुठेही बाही कमी किंवा जास्त, शोल्डर कमी किंवा जास्त किंवा फिटिंगमध्ये प्रॉब्लेम कुठंच येणार नाही. अशा पद्धतीने करायचे. पाहू शकता तुम्ही बाह्या दोन्ही पण एकदम परफेक्ट आलेल्या आहेत, शोल्डर पण परफेक्ट आलेला आहे आणि अशा पद्धतीने मी पूर्ण प्रोसेस.
तर बघा कशा पद्धतीने हा पूर्ण टॉप मी पूर्ण कुर्तीस अशा पद्धतीने पूर्ण फिटिंग केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अशाच पद्धतीने फिटिंग वगैरे करून त्याला बाही पण बसवलेली आहे. खूप छान पद्धतीने बाही स्टिच झालेली आहे, पाहू शकता. आणि मस्त अशी बाही तयार झालेली आहे. तुम्हाला मी बाही पण दाखवते घालून एक मिनिट, कारण हा कुर्ती पूर्ण माझ्याच मापाची आहे. बघा, हे बघा कशा पद्धतीने मस्त अशी बाही झालेली आहे. जर अशा पद्धतीने तुम्हाला बाही वगैरे बसवून घ्यायची असेल आणि तुमचे काही फिटिंगचे वगैरे काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहून एंडपर्यंत पूर्ण स्वतःचा कुर्तीला बाही बसून फिटिंग करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं तुम्ही स्वतःचे स्वतः घरी करू शकता. तर व्हिडिओ नक्की पहा आणि आपले व्हिडिओ सगळेच फायदेशीर असतात, तर व्हिडिओ पाहून पाहून तुम्ही बऱ्याचशा गोष्टी शिकू शकता. तर चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक पण करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापूर्वक तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि अजून एक नवीन काहीतरी त्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.